नमस्कार मित्रांनो, आज आपण असे काही दमदार कमाई करणारे भन्नाट सहा स्टॉक पाहणार आहोत. ह्या स्टॉकची जे आहे का आपण सविस्तरबद्दल जे माहिती पाहूया. तर यामध्ये जे आहे का हे सहा स्टॉक जे आहे त्या जे आहे शॉर्ट टर्ममध्ये 5 ते 10 दिवसामध्ये आपल्याला चांगले रिटर्न जे आहे का देणारे स्टॉक आहेत. पाहूया. नंबर 1, इंडस टावर. कुणाल बोत्रा यांनी या शेअरचं जे टार्गेट आहे येणाऱ्या 5 ते 10 दिवसामध्ये जे आहे 240 रुपये आणि टॉपलॉस जो आहे, स्टॉप लॉस 212 रुपये स्ट्रिक्ट ठेवा. आणि जवळपास आज हा ट्रेड जो आहे सध्या 216च्या आसपास हा शेअर ट्रेड करत आहे. त्यामुळे जे आहे का याचं टार्गेट जे येणार आहे ते 240 रुपये आहे. नंबर 2, HDFC life. या शेअरचं कुणाल बोत्रा यांनी टार्गेट दिलेलं आहे 640 रुपये आणि स्टॉप लॉस जो आहे तो 602 रुपयाचा या ठिकाणी आपल्याला स्टॉप लॉस स्ट्रिक्टमध्ये ठेवायचा आहे. आणि सध्या जो शेअर 609 रुपयावर ट्रेड करत आहे. नंबर 3, पेट्रोनेट LNG. Share बाजारचे तज्ज्ञ जे नुरेश मेरानी आहेत त्यांनी या शेअरचं आपल्याला टार्गेट दिलेलं आहे 260 रुपये, स्टॉप लॉस आहे 235 रुपये आणि सध्या हा शेअर ट्रेड करत आहे 248 रुपये. तर लक्षात राहा. नंबर 4, BPCL. Nuresh Merani यांनी या BPCL शेअरचे जे टार्गेट दिलेले आहे ते 500 रुपये आहे आणि स्टॉप लॉस जो आहे तो 475 रुपये आहे आणि याचा जो आपल्याला सध्या शेअर जो ट्रेड करत आहे तो 481 रुपयावर आहे. नंबर 5, EIH limited. Nuresh Merani यांनी या शेअरचं जे टार्गेट दिलेलं आहे 330 रुपयाचं आणि टॉप लॉस जो आहे तो 275 रुपयाचा दिलेला आहे आणि सध्या हा शेअर जो ट्रेड करत आहे तो 291 रुपयाच्या आसपास आहे. तर लक्षात असू द्या. नंबर 6ला आहे GICRE. Kunal Bothra यांनी या शेअरचे जे टार्गेट आहे, टार्गेट दिलेलं आहे आपल्याला 376 रुपये आणि स्टॉप लॉस जो दिलेला आहे 342 रुपये आणि सध्या हा शेअर जो ट्रेड करत आहे तो 368 रुपयाच्या आसपास ट्रेड करत आहे. तर मित्रांनो, हे जे सर्व सहा जे स्टॉक दिलेले आहेत हे ब्रोकरेज काही तज्ज्ञ आहेत यांनी दिलेले आहेत, त्या अनुषंगाने दिलेले आहे. तरी देखील आपल्या फायनान्शियल ॲडवायझरला विचारून शेअर खरेदी करावे आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.